गाईस, कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि तंदुरुस्त असाल. तर श्री स्वामी समर्थ. तर आता आपण आले बघा दादरला, दादरच्या मार्केटमध्ये. आणि इथे बघा आता सगळं म्हणजे पूजेचं सगळं सामान आहे. सगळं हळदीचं सामान मिळतं, लग्नाचं सामान मिळतं आणि देवाचं पण सामान मिळतं. आता गुरुवार चालू होणार आहे मार्गशीर्षचे, तर त्या देवीचं सामान आहे. तर चला आता आपण देवीचे मुकुट बघूया, कुठले कुठल्या प्रकारचे मुकुट आणि कसे मुकुट आहे ते आता आपण बघूया. चला व्हिडिओ आपला असाच आपण कंटिन्यू
चांगले आहेत, नारळ.
तर गाईस चला आपण आलो इथे आता दादरला. दादरला कुठे आलोय तर तुम्हाला दाखवते. चला काय घेण्यासाठी आलोय आणि काय बघण्यासाठी आलोय ते तुम्हाला दाखवते. चला
मला माहिती आहे माझी जमान्याची किंमत किती.
तर बघा आपल्याला देवीचे मुकुट बघायचे. आता येतोय मार्गशीर्ष महिना, तर बघा देवीचे मुकुट बघायचे. तर चला बघा देवीचे मुकुट छान आहे बघा, व्यवस्थित मस्त पैकी. बघा महालक्ष्मीचे हे मुकुट आहे आणि खूप छान आणि मस्त आहेत, एकदम आकर्षित आहे. बघा एकदम कोरीव काम केलेलं आहे आणि खूप छान केलेलं आहे, मस्त पैकी. असे वेगवेगळे व्हरायटीचे सगळे इथे मुकुट आहेत.
राजू, ये भैया आ रहे हैं क्या?
हे बघा, हे बघा मस्तपैकी छान असं मळवट भरलेला देवीचा मुकुट आहे. एकदम चंद्राची कोर आणि ठळक एकदम टिळा असलेला हा देवीचा मुकुट आहे, छानपैकी.
तू चंदन लकड़ी क्या मतलब है? तू घर ले आओ.
हे बघा आई तुळजापूरच्या रूपाची ही मुकुट आहे.
कल कितना देना?
तर बघा किती छान आणि मस्त आहे, सुंदर आहे, सुबक आहे. अशाच प्रकारे अजून वस्तू आहेत तुम्हाला मी दाखवते.
छह बता दी.
तर इथे स्वामींची पण मूर्ती आहेत. इथे बघा श्री स्वामी समर्थ यांच्या पण इथे मूर्ती आहेत मस्तपैकी छान.
भाई बोलो तो
बघा वेगवेगळ्या प्रकारचे स्वामींची अशी रूप मूर्ती आहे, छानपैकी आणि मस्त आहे.
गिर गया पप्पा पाय वंदे भारत
आणि महालक्ष्मीला आपण कमळ तर आवडतच, तर बघा हे महालक्ष्मीचे कमळाचे सगळे आसन पण आहे, छानपैकी आसन आहे. आणि ह्याच्यातले क्वालिटी पण खूप छान आहे आणि मस्त आहे. आणि बघा साईज पण वेगवेगळ्या प्रकारची, लहान साईज आहे आणि मोठी साईज. ही मोठी साईज आहे आणि ही लहान साईज आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही इथे संपर्क साधा. मी डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला ॲड्रेस देईल, त्या ॲड्रेसवर तुम्ही नक्कीच क्लिक करून तुम्ही इथे ऑर्डर करू शकता. बघा किती छान आणि मस्त कमळ आहे, आसन आहे. हे बघा हे देवीच्या कळसला लावायचा हा साडी आहे. ते बघा मस्तपैकी छानपैकी ओव्हरलॅप केलेला आहे मोत्याच्या मनाने, मोतीची मणी आणि इथे काच लावलेले छानपैकी मस्त बघा.
बघा छान आहे, कळसला लावणारी साडी आपली मस्त पैकी येलो कलरची, किती छान वाटते ना. आणि ह्याच्यामध्ये साईज आहे, लहान मोठी साईज आहे ह्याच्यामध्ये पण.
अभी वो कभी माल लेके गया ना,
तर बघा ही साडी पण आहे मस्तपैकी, देवीला घालायची साडी आपल्या, छानपैकी मस्त आहे बघा.
रात को ही
कलर तिचे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, एक ग्रीन आहे आणि एक रेड कलरची आहे.
जो रेडी हो बनाओ, तो बन नहीं जो बनाए वो बना के आपको भेजो।
अशा प्रकारच्या साड्या अजून आहेत बघा,
उनको भेजना है क्या है, वो बन के रेडी हो जाए तो आप भेज दो. पचास पीस इसका आया महेश कदम का.
छान कलर आहेत आणि छान आहेत, मस्त आहेत साड्या बघा. तुम्ही ऑर्डर करू शकता इथे, खूप छान आणि मस्त आहे.
हेलो,
तर बघा ही महालक्ष्मी देवीची ही मस्तपैकी होडी, ह्याच्यावर आपण मुकुट ठेवू शकतो देवीचा.
कौन सा पीस बना है? छह नंबर कितना नो आया था बनाने का
बघा ह्याच्यावर देवीचा मुकुट ठेवू शकतो.
पाच पाच
दाखवते तुम्हाला एक, हे बघा अशा प्रकारे हे देवीचं तयार होतं छानपैकी. हे बघा पूर्ण देवी तयार होते छानपैकी. जर तुम्हाला हे जर पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही ऑर्डर करा. ह्याच्यामध्ये साईज आहे, लहान मोठी साईज आहे, तर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की तुम्ही हे ऑर्डर करा.
ते तुला सांगितलं ना, ते वरती मग काम करायचं. सब आ गया क्या?
कुछ है वो वो लकड़ी वो बाद में.
हाँ, वो लकड़ी बाद में कुठे इधर है
बघा हे कमळाचं छानपैकी आसन आहे बघा, मस्तपैकी तुम्हाला दाखवते मी.
ना.
हे किती छान वाटतं ना, मस्त वाटतं. असं आसन ठेवायचा आणि इथे देवीचा कळस ठेवायचा, छान वाटते बघा, मस्तपैकी असं आहे. तर ह्याच्यामध्ये छोटी साईज पण आहे बघा, छोटी साईज पण मस्तपैकी आपल्या घरातला कळस असतो ना देवारातला, तिथे ह्याच्यावर ठेवू शकतो आपण. किती छान वाटते, मस्त वाटते ना. चला लवकरात लवकर तुम्ही ऑर्डर करू शकता या गोष्टी सगळ्या.
हे बघा, इथे देवीचं पूर्ण मुकुट तयार केलेलं आहे छानपैकी मस्त. बघू शकता तुम्ही, साज घातलाय आणि किती छान दिसते महालक्ष्मी देवी माता. बघा, ही छोटी आहे इथे आणि इथे मोठी आहे. किती सुबक आणि सुंदर दिसतात बघा. बघा हा देवीचा मुकुट बघा, आई तुळजापूरच्या भवानी मातेचा मुकुट आहे. किती छान आणि मस्त अख्खा डायमंडनी सजवलेला आहे बघा. मस्त असे डायमंड मोती छानपैकी मस्त असे बघा. मस्त आहे, सुबक मूर्ती आहे बघा. छान मुकुट आहे ना.